क्रांतिकारी कडक असा जय भीम, जय अण्णा, जय लहुजी, जय शिवराय. रात्री आदरणीय Vijay Danane साहेब यांचा मला फोन आला की घाटगे साहेब उद्या आंदोलन आहे आणि तुम्ही यायला लागते. तर Vijay Danane साहेब खरंच मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे आणि त्यांच्या आडनावाला शोभेल असं देखील त्यांचं काम आहे Vijay Danane. तर तिने ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या अन्यायाविरोधात वाचा फोडण्याचं काम करतात व दनाने जे आडनाव आहे ते दनादन त्यांच्या कामाचा देखील धुरळा तसा आहेच. परंतु आता थोडा बराच वेळ झालेला आहे, निवेदन द्यायसाठी थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी काही जादा वेळ घेत नाही. परंतु या अक्षय शिंदेला फाशी व्हावी म्हणून आदरणीय तहसीलदार साहेब यांना आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, त्यांनी ते निवेदन स्वीकारलेलं देखील आहे. तर ते तात्काळ शासनाला पाठवण्यात यावं म्हणून मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि ह्या कोल्हापूर जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, या सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगारी प्रकृतीची जी लोकं आहेत, जे लैंगिक अत्याचार करणारी व बलात्कार करणारी, यांना एक मी मॅसेज देतोय की इथं आदरणीय राहुल घाटगे साहेब राहतात, याची तिने पोच घ्यावी. कारण की जर इकडल्या आमच्या भागात जर असा कुठं जर अन्याय झाला तर सगळ्यात आधी त्याला त्याच्या भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी राहुल घाटगे समोर असणार आहे, हे मात्र 100% खरं असणार आहे. आणि आता आम्ही हे आंदोलन यशस्वीरित्या पार पडण्यात आलेलं आहे म्हणून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.